तुम्ही जर दुधाळ किंवा गाभण गाई म्हशींना फक्त वाळलेला चारा देत असाल तर त्यांच्या आरोग्यावर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. यामध्ये फक्त कोरडा चारा खाल्ल्यामुळे जनावरांना मृदूअस्थी म्हणजेच उरमोडी हा आजार होऊ शकतो. हा आजार प्रामुख्यानं म्हशींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. उन्हाळ्यात चारा टंचाईच्या काळात या आजाराचं प्रमाण जास्त असतं. पाहूया या आजाराची कारणे, लक्षणे आणि उपाय काय आहेत. आपल्या राज्यात प्रामुख्यानं चराऊ जमिनीत स्फुरद या अन्नद्रव्याचं प्रमाण अत्यंत कमी प्रमाणात दिसून येतं. जमिनीत स्फुरदाची कमतरता असल्यास चाऱ्यात सुद्धा हे प्रमाण कमी राहतं. चाऱ्यातून म्हशींना स्फुरदाचा पुरवठा योग्य प्रमाणात होत नाही आणि त्यामुळेच शारीरिक अवस्थेनुसार तसंच शरीराच्या वाढत्या गरजेनुसार स्फुरद न मिळाल्यानं जनावरांना या आजाराची लागण होते. जनावरांच्या आहारात कोरड्या चाऱ्याबरोबर हिरवा चारा, पशुखाद्य, क्षार मिश्रणाचा अभाव किंवा कमी प्रमाणात समावेश असल्यास, याशिवाय उन्हाळ्यात जनावरांचं संगोपन फक्त कोरड्या चाऱ्यावर केल्यास उरमोडी या आजाराची लागण होते. आता पाहूया या आजाराची लक्षणे कशी ओळखायची. उरमोडी आजाराची लागण झाल्यानंतर जनावर खंगत जातं, त्याच्या दूध उत्पादनात घट होते, जनावर पाय आखडून आणि हळूवार चालतं, जनावराची पाठ वाकडी होते, जनावर उठताना अत्यंत हळूवार हलकंच उठतं, उठताना बराच वेळ गुडघ्यावर थांबून राहतं. वेळीच उपचार न केल्यास जनावर आडवं पडून राहतं आणि शेवटी मृत्युमुखी पडतं. या आजारावर उपचार करताना आपण जनावरांना कोणत्या प्रकारचा चारा देतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. काही पशुपालक जनावरांना मिळेल तो चारा देतात, पण जनावरांना कोरडा आणि हिरवा चारा असा दोन्ही प्रकारचा चारा योग्य प्रमाणात दिला पाहिजे. हिरव्या चाऱ्यामध्ये स्फुरद या अन्नद्रव्याचं प्रमाण कोरड्या चाऱ्याच्या 3 पट जास्त असतं. याउलट पशुखाद्यात हेच प्रमाण 6 पटीने जास्त असतं. त्यामुळे आहारात हिरव्या चाऱ्याचा समावेश करावा. आजारी गाई म्हशींना 15 ते 30 दिवस नियमितपणे 100 ते 125 ग्रॅम खनिज मिश्रण दिल्यास त्या पूर्णपणे निरोगी होऊ शकतात. दुधाळ गाई म्हशींच्या दूध उत्पादनाच्या प्रमाणात प्रति 2.5 ते 3 लिटर दुधामागे 1 किलो, तर गाभण जनावरांना गाभण काळाच्या शेवटच्या 2 महिन्यात 1.5 किलो जास्तीचा खुराक द्यावा. दुधाळ आणि गाभण गाई म्हशींच्या आहारात रोज किमान 50 ग्रॅम क्षार मिश्रणे द्यावेत. सर्वसाधारणपणे 1 लिटर दुधात 1 ग्रॅम स्फुरद वापरलं जातं. यासाठी आहारातून प्रति लिटर दुधामागे 2 ग्रॅम अधिकचं स्फुरद पुरवलं पाहिजे. अशा प्रकारे जनावरांच्या आहाराची काळजी घेतल्यास या आजारावर नियंत्रण मिळवता येतं.